क्रिकेटप्रेमींचं लक्ष लागलेल्या अजनाळे येथील क्रिकेट स्पर्धेच्या चित्तथरारक अंतिम सामन्यात अजनाळ्याच्या आपुलकी संघाने दह्याण्याच्या नवयुवक संघाला पराभूत करत विजय मिळवला आहे. प्रथम फलंदाजी करणाऱ्या दह्याणीच्या नवयुवक संघाने दहा षटकात पंच्याऐंशी धावा करत विजयासाठी अजनाळे येथील आपुलकी संघाला शहाऐंशी धावांचं लक्ष्य दिलं होतं. शहाऐंशी धावांचा पाठलाग करताना शेवटच्या षटकापर्यंत सामना रंगला होता. शेवटच्या षटकात सहा चेंडूवर सात धावांची गरज असताना पहिल्या तीन चेंडूंमध्ये आपुलकी संघाने सात गड्यांच्या मोबदल्यात विजय मिळवला आहे. विजय मिळवल्यानंतर विजेत्या संघाने जल्लोष केला आहे. विजेत्या संघाला धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते एकतीस हजार रुपये रोख ट्रॉफी, तर उपविजेत्या संघाला एकवीस हजार रुपये रोख ट्रॉफी, तर उपांत्यपूर्व सामन्यात विजयी झालेल्या मोरशेवडीच्या संघाला अकरा हजार रुपये रोख तर ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला आहे. विजयी संघासह आयोजकांचं माजी आमदार कुणाल पाटील यांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहे. जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधत अजनाळे येथील भाजप नेते व सामाजिक कार्यकर्ते विनोद चव्हाण व विनायक विनोद चव्हाण यांनी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या क्रिकेट स्पर्धेत धुळे ग्रामीणमधील एकवीस संघांनी सहभाग नोंदवला होता. नऊ ऑगस्ट रोजी सुरू झालेली स्पर्धा सतरा ऑगस्टला माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली आहे. सहभागी झालेल्या प्रत्येक संघाला आयोजकांच्या वतीने क्रिकेट साहित्याचं वितरण देखील करण्यात आलं. तर संपूर्ण क्रिकेट स्पर्धेत दमदार कामगिरी करणाऱ्या अनेक क्रिकेटपटूंना रोख पारितोषिक देत त्यांचा सन्मान करण्यात आला. धुळे ग्रामीणमधील क्रिकेटप्रेमींचा वाढता प्रतिसाद पाहता येत्या दिवाळीत खानदेश क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करणार असल्याची माहिती आयोजक विनायक विनोद चव्हाण यांनी घोषणा केली आहे. त्यामुळे क्रिकेटप्रेमींचा आनंद आणखी द्विगुणित झाला. यशस्वी आयोजनाबद्दल क्रिकेटप्रेमींसह तालुक्यातील ग्रामस्थांनी विनोद चव्हाण व विनायक चव्हाण यांचा कौतुक केलं आहे.
दिव्य अशा टेनिस बॉल क्रिकेट टुर्नामेंटच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आत्ताच आपण पार पाडलेला आहे. आणि मला या ठिकाणी विनोद भाऊ आणि चॅम्पियन यांचं इतकं अभिनंदन करायचं आहे, कारण आज मला असं वाटत राहिलं की आपला आजनाळामध्ये येईल मी मुंबईला वानखेडा स्टेडियम बशी इतलं भारी नियोजन आणि इतलं भारी वातावरण तुम्ही सर्वांनी तयार करेल. मला अशी वाटस की आते आई सगळं माहोल की सर आज नामा मुक्कामी लाभो वाटे जाऊ दे असं वाटत राहिलं मला आते. इतलं मस्त नियोजन, इतलं चांगलं क्रिकेटनं स्टेडियम तुम्ही तयार करेल. विनोद भाऊ आणि चॅम्पियन तुमचं दोन्हीच ना, त्याला नाव विनायक आहे, मला माहिती नाही का. चॅम्पियन चॅम्पियन होतं म्हणजे मी बी चॅम्पियन झालो सर. पण खरंच चॅम्पियन तुम्ही तुमच्या आजोबांचं नाव या ठिकाणी आज खूप मोठं झालंय, कारण ज्ञानदेव दादाला तुम्ही सर्व तरुण मंडळींनी बघितलं असेल की नाही मला माहित नाही, पण मी ज्ञानदेव दादाला लहानपणापासून बघितलेलं होतं. आणि ज्ञानदेव दादाचं काम फक्त या गावापुरता नाही तर या पूर्ण तालुक्यात नाही जिल्ह्याभरामध्ये काम होतं. आणि कुठेही भेट झाली तर माझ्या माणसाला, माझ्या भटक्या विमुक्त माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे याच्याकरता कलेक्टरपर्यंत नाही तर मंत्रालयापर्यंत जाऊन धडकणारे आमचे ज्ञानदेव दादा त्या ठिकाणी होते. आणि त्यामुळे ज्ञानदेव दादाच्या नावाने तुम्ही जी ही टुर्नामेंट केली ते आज ज्ञानदेव दादाची आठवण या संपूर्ण परिसराला आल्याशिवाय राहत नाही, ही माझ्या दृष्टीने महत्वाची गोष्ट आहे. हे असंच काम तुम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये सुद्धा करत राहा आणि आपल्या समाजाचं, आपल्या या तालुक्याचं नाव असंच मोठं करा, अशा शुभेच्छा या ठिकाणी विनोद दादाला आणि त्यांच्या या संपूर्ण टीमला या ठिकाणी देतो. या तिघही टीमचं, मोरशेवडीची टीम आमची तीन नंबरला आली, दोन नंबरला आमची दयानाची टीम आली आणि एक नंबरला आमची अजनाळ्याची टीम त्या ठिकाणी आलेली आहे. आणि विनोद दादा सांगितलं एकदा की ज्या दयानानी टीम दोन नंबर येले त्या टीमनी सुद्धा खूप मेहनत करेले आणि ह्याही सर्व नियोजन त्याचा जास्त मोलाचा सहभाग त्या ठिकाणी होता दयानावाला. त्यामुळे दयानावाल्यांचं सुद्धा विशेष त्या टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आता तुम्ही आर्वी गट पुरता लिहिली आहे मॅच, पुढला महिना पुढला ओलीसले जवळ लेशात तवय हाई पुरा तालुका करता आपली आई मॅच करणी आहे.
त्यामुळे आता नाही आता हाईची सुरुवात विनोद दादा तुम्ही करायले, हाई हाई आता खंड न पडू देता पुढला बरोबराच वर्ष हाई मॅच ती टुर्नामेंट हे अशाच करत राहा, अशा शुभेच्छा देस. तुमचं काम फायनल टुर्नामेंट आता इथेच आणि तुमच्या टीमचं खूप खूप मनापासून अभिनंदन. आज खरं तर आमच्याकडे घर पाहुणा येईल आणि कोल्हापूरला आपली बहीण आणि पाहुणा येईल, तर मला म्हणे एक वाजेला पहिले तू जेवण करायला ही लाग. मी उनू मी म्हणतो हाजरी जायचं निघीच असू, पण नियोजन इथलं भारी होतं आणि शेवटल्या दोन ओव्हर इथल्या खतरनाक चालू होत्या. म्हणजे कुठं आणि इच्छाच होईल तुम्ही मॅच टाकायच्या गावाला.
याप्रसंगी माजी आमदार कुणाल पाटील, विनोद चव्हाण, विनायक विनोद चव्हाण, गणेश गर्दे, महेंद्र माळी, वाल्मिक जाधव, बबलू रामराजे, संदीप मोरे, पंढरीनाथ पाटील यांच्यासह मान्यवर व तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.